प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
भारत माता की जय. वंदे वंदे.
धर्माच्या नावावर झाले होते, राजकीय नावावर नव्हतं. म्हणजे त्याला जन्माला घालायला. पण बांगलादेश सेक्युलर झाला का? बांगलादेश हा इस्लामिक, त्या देशाशी एकरूप आहे, त्या देशाचे सगळे नियम पाळत आहेत. पण गरज आहे, जिथे जिथे आपल्याला अशा पद्धतीने असंवैधानिक अवैधरित्या घुसणारे दिसतील, प्रशासनाला आपण त्याची खबर देऊया, प्रशासन त्यांच्यावर कारवाई करेल. कारवाई काय झाली तर प्रतिबंधात्मक कारवाई करून सोडून देण्यात आलं. आणि बातम्या काय छापल्या गेल्या तर म्हणे भोंदू आहेत. हे भोंदू आहेत की फकीर आहेत? पण फकीर म्हणून छापायची पण काही मीडियावाल्यांना कावीळ.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.